तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज।
DJ stuck, DJ stuck, DJ stuck, DJ stuck, DJ stuck, DJ stuck.
काय सांगू मेरी बर्बादी गे काय सांगू मेरी बर्बादी गे.
हॅलो सासूबाई, तुझ्या पोरीला घेऊन जाय पाय तू.
करने के लिए देखिए, एक तो बेसिक ट्रिक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, जाना चाहिए। पूरा साल मेहनत करता हूं आपके लिए बेटा, ऐसा नहीं चलेगा, ऐसा नहीं चलेगा।
You're a superhero.
जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ पण एकदम भारी झालेला आहे. तर असा व्हिडिओ बनवण्याकरता तुम्हाला alight motion ॲपची गरज लागणार आहे. alight motion ॲपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तेथून तुम्ही alight motion ॲप डाउनलोड करून घ्या. व्हिडिओचे सर्व मटेरियल डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता व त्याला पासवर्ड आहे आणि तो पासवर्ड व्हिडिओमध्ये आहे, त्यामुळे व्हिडिओ विना स्किप करता बघा, तेव्हाच तुम्हाला पासवर्ड मिळेल. किंवा तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता, तेथे तुम्हाला फ्रीमध्ये मटेरियल मिळेल. तरी पण तुम्हाला व्हिडिओ बनवताना किंवा व्हिडिओचे मटेरियल डाउनलोड करायला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता. कोणी अजून इंस्टाग्रामला फॉलो केले नसेल तर इंस्टाग्रामला फॉलो करून घ्या, तेथे तुम्हाला जस्ट नोला रिप्लाय मिळेल. इंस्टाग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा तुम्ही इंस्टाग्राम ID search करून मेसेज करू शकता. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा व एक लाईक देऊन टाका. आपण अशाच प्रकारे ट्रेंडिंग व नवीन नवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर मराठीतून शिकवत असतो. चला तर जास्त वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओच्या एडिटिंगला सुरुवात करूया. तुम्हाला सर्वप्रथम आपल्या व्हिडिओच्या मटेरियलमधील shake effeect व बीटमार्क प्रोजेक्टची XML file alight motion ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायची आहे. तर ती कशी इम्पोर्ट करायची ती आपण एकदा पाहून घेऊ. तर तुमच्यापुढे अशा प्रकारे PNG XML file overlay effect तुमच्यापुढे दिसेल. तर तुम्हाला XML फाईलवरती क्लिक करायचं आहे, इथे सेंडच्या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि alight motion ॲपवरती तुम्हाला अशा प्रकारे सेंड करायचं आहे. तर तुमचं सेंडचं ऑप्शन येत नसेल तर तुम्ही नवीन ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या alight motion.
त्यानंतर तुम्हाला alight motion ॲप डाउनलोड करायची आहे, ओपन करायची आहे. सॉरी, ओपन केल्यानंतर मी दिलेली जी बीटमार्क प्रोजेक्ट आहे ते ओपन करायचं आहे व तिथे सॉन्ग ॲड करून घ्यायचं आहे. या प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओवरती जाऊन जो सॉन्ग आहे आपला आजच्या व्हिडिओचा तो इथे ॲड करून घ्यायचा आहे व तो सॉन्ग सुरुवातीला 0.2 सेकंद कट करून घ्यायचा आहे डाव्या हाताकडून आणि पुन्हा सुरुवातीला त्याला घेऊन यायचं आहे, जेणेकरून तुमची जी बीट आहे ती व्यवस्थित बसेल. त्यानंतर तुम्हाला सुरुवातीला जो मी दिलेला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ इथे ॲड करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. त्यानंतर इथे ओव्हरले इफेक्ट ॲड करायचा आहे व तो ओव्हरले इफेक्ट पुढच्या बीटमार्कपासून कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे 15.9 सेकंदावरती येऊन इथे एक व्हिडिओ ॲड करायचा आहे आपला. हा वाला व्हिडिओ इथे ॲड करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथे फोटोज ॲड करून घ्यायचे आहे. तर प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि फोटो इथे ॲड करून घ्यायचे आहे. तर हे बघा, अशा प्रकारे फोटो इथे ॲड करायचे आहे. प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि इथे जे आपले फोटोज आहेत ते अशा प्रकारे दोन्ही बीटमार्कच्या मधात ॲड करायचे आहे. तर हे फोटो तुम्हाला सर्व बीटमार्कच्या मधोमध ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी सर्व फोटो ॲड करून घेतो आणि व्हिडिओ स्किप करतो, नाहीतर आपल्याला खूप वेळ लागेल सर्व फोटो ॲड करत बसलो की. तर हे बघा मित्रांनो, मी इथे फोटोज ॲड करून घेतलेले आहेत. तुम्ही अशा प्रकारे फोटोज ॲड करून घ्या. तर आपण इफेक्ट कसे द्यायचे ते एकदा पाहून घेऊ. तर तुम्हाला मी शेक इफेक्टमध्ये दोन इफेक्ट दिलेले आहेत. तर यामधील पहिलावाला शेक इफेक्टचे इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहे. तर ते कॉपी करून आपल्या प्रोजेक्टवरती यायचं आहे. प्रोजेक्टवरती आल्यानंतर आपल्याला हा जो पहिलावाला shake effeect आहे तो इफेक्ट पहिलावाला जो इफेक्ट आहे तो हे जे तीन फोटो इथे पहिले तीन फोटो यांना पेस्ट करून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला हे जे शॉर्ट ड्युरेशनवाले हे तीन फोटोज आणि हा फोटो सोडून द्यायचा आहे. पुन्हा हे 4-5 फोटोज आणि हा जो लॉंग ड्युरेशनवाला आहे याला वेगळा इफेक्ट येणार आहे. तर तुम्हाला अशा प्रकारे शॉर्ट ड्युरेशनवाल्या फोटोंना पहिलावाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे आणि हा जो मोठे मोठे जे फोटो आहेत त्यांना लावायचा नाही आहे. तर इकडे तसंच आहे, शॉर्ट ड्युरेशनवाल्या फोटोंना हा इफेक्ट लावायचा आहे आणि जो कलरवाला इफेक्ट आहे तो फक्त मोठ्या फोटोंना लावायचा आहे. तर अशा प्रकारे इफेक्ट तुम्ही लावून घ्या. तर मी आपला जो इफेक्ट आहे तर हा 2 नंबरचा कलरवाला इफेक्ट कॉपी करायचा आहे व तो कॉपी केल्यानंतर तो इफेक्ट कॉपी केल्यानंतर तुम्हाला प्रोजेक्टवरती यायचं आहे. आपल्या प्रोजेक्टवरती आल्यानंतर जिथे जिथे आपले मोठाले फोटोज आहेत लॉंग ड्युरेशनवाले त्या फोटोंना हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. दोनच इफेक्ट आहेत, जास्त काही अवघड नाही आहे. तर अशा प्रकारे तुम्ही इफेक्ट पेस्ट करून घ्या. त्यानंतर तुम्हाला मी शॅडो लेअर दिलेले आहे दोन प्रकारच्या, एक ब्लॅक आणि ग्रीन. तर ब्लॅकवाले कॉपी करायची आहे आणि प्रोजेक्टवरती यायचं आहे आपल्या. तर ब्लॅकवाली जी आहे ती सुरुवातीला पेस्ट करायची आहे व ती इथपर्यंत ओढून घ्यायची आहे अशा प्रकारे. त्यानंतर ही जी ब्लॅकवाली आहे पुन्हा कॉपी करायची आहे आणि पुढचा जो आपला डायलॉगवाला व्हिडिओ आहे तिथे ॲड करून घ्यायचा आहे अशा प्रकारे आणि याला कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर या फोटोंवरती आपल्याला ग्रीन शॅडो ॲड करायची आहे. इथून ग्रीन शॅडो ॲड करून कॉपी लेअर करायचा आहे आणि प्रोजेक्टवरती यायचं आहे. आपल्या प्रोजेक्टवरती येऊन इथे ग्रीन शॅडो ॲड करायची आहे. तर तुम्हाला 10.6 पासून ग्रीन शॅडो ॲड करायची आहे व ती सर्व लेअरवरती ओढून घ्यायची आहे.
आपले जिथे जिथे फोटो आहे तिथपर्यंत याला ओढून घ्यायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला इथे इमोजी लावायचा आहे. तर सुरुवातीला यायचं आहे व मी दिलेला जो इमोजी आहे तो इथे ॲड करून घ्यायचा आहे व तो इमोजी इथे अशा प्रकारे कोपऱ्यात लावून घ्यायचा आहे व तो पूर्ण ह्याच्यावरती ओढून घ्यायचा अशा प्रकारे. त्यानंतर जिथे आपला ओव्हरले इफेक्ट स्टार्ट होतो तिथे मधातून कट करायचा आहे अशा प्रकारे व इथे मधोमध घेऊन यायचा आहे याला अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. याला मधोमध कट करायचा आहे, याला इकडे कोपऱ्यात न्यायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर याला blink effect ॲड करायचा आहे. हा जो blink effect आहे त्यावरती क्लिक करायचा आहे, त्याची फ्रिक्वेन्सी पूर्ण हे करायची आहे, त्याला इफेक्ट लागून जाईल. त्यानंतर आपल्याला चॅनलचा लोगो ॲड करायचा आहे तुमच्या, किंवा तुमचा जो लोगो असेल तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर व्हिडिओ आपल्याला एक्सपोर्ट करायचा आहे. तर व्हिडिओ शिकवताना, एडिटिंग शिकवताना जर काही तुम्हाला काही चुकीचं वाटत असेल तर कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर इंस्टाग्रामला मेसेज करा. आणि आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तर तुम्ही जर नवीन आलेला असाल आपल्या चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्हाला या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा आहे. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.